लाडू कुठं चालली ग? स्वामी समर्थला चालली लाडू. शुभ सकाळ, कसे आहेत सगळे? दिवसाची सुरुवात छान अशी झालेली आहे. चिमण्याचा चिवचिवाट. आज आहे 14 ऑगस्ट. तर चला समर्थाचा डबा बनवूया. समर्थाने सांगितलेली की आई मला डब्याला मटकीची डाळ पाहिजे. मला तर मटकीची डाळ आवडत नाही, पण समर्थाला आवडते म्हणून मी त्याच्या डब्यापुरती थोडीशीच बनवत आहे. तर कांदा तळून घेऊन त्यामध्ये भिजवून ठेवलेली डाळ टाकायची आणि आपले घरगुती मसाले लाल तिखट, काळं तिखट, हळद, मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून छान शिजवून घेतली. मेकअप बघा, मेकअप. बाय. मेकअप दाखव तुझा. दादाला बाय केला का? सकाळपासूनच वातावरण खूप असं खराब आहे. बारीक पाऊस पण चालू आहे आणि समर्थाचा फ्रेंड निघाला आणि समर्थही निघालाय. दादा बाय. साईडनंच आहे का? बाहेर चाललाय पाऊस आणि मला आणायचे आहेत फुलं, कारण फुलाशिवाय देवपूजा छान आपली होतच नाही. पावसानं तर कहर केले. बारीक पाऊस चालू आहे. तर चला, इथं जे दिसतात ना हे पिंक, इथले हे व्हाईट घेऊन यायचेत. थांब, मी फुलं घेऊन येते. हां, आत जाऊन बस, पाऊस चालू आहे. आत जा, हळू जा, पाय घसरतोय, बाहेर येऊ नको. लक्ष ठेवूनच असतं की आई कुठे आली मी, आली 2 मिनिटात. खालून फुलं घेऊन येते, तोपर्यंत नळाला आलं पाणी. तर स्वयंपाकासाठी हंडा भरून ठेवते मी. एक दिवस आड आमच्याकडे पाणी येतं. आत्ताच देवपूजा झाली. आजची आपली देवपूजा. डबल सांग, काय बोलला सांग, काय बोललेलं तो सांग ना, माऊला सांग ना,
माऊ
सांग. मला सारखा दाब देतोय. माल खाचील, माल खाचील, काय खाचील?
मी.
कोण खाणार आहे मार?
मी.
हा, मग मला का म्हणते माल खाचील? मम्मी माल खाचील. कॉपी करतोय नकटा उंदीर. बाय कर.
बाय.
खाऊ खाल्ला का विचार?
काय?
खाऊ खाल्ला का?
खाऊ काय?
या, या, या. सगळे काम सोडून आम्ही आता बॉल खेळतोय. ओ ओ ओ लागली का भूक? लागली का? इकडे बघ, तुला भूक लागली का? शेंगा खायला देऊ? शेवग्याची शेंग खातोय ना बाळ माझं. तर सम्राटला ना शेवग्याची शेंग खूप आवडते, तर त्याच्यासाठी मी एक साधी सिंपल रेसिपी बनवत आहे. खायचे त्या शेंगा खायच्या त्या का? लगेच बनवते. मी बनवत आहे मस्त अशी सम्राटसाठी शेवग्याची भाजी. मीठ टाकली, वाटण टाकलेलं होतं. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. तर या ठिकाणी लसूण खोबरं तळून घेतले मी छान, थोडासा कांदाही घातला होता, त्यात टाकूया हिंग. हिंगण कसुरी मेथी, भाजी खमंग होईल, कारण ह्या भाजीला आपल्याला तिखट वापरायचं नाही. थोडंसं पाणी टाकलं, मसाला जळत होता म्हणून. हळद टाकायचं आहे आणि ह्या शिजवून घेतलेल्या शेंगा. तर फोडणी टाकून झाले. शिजताना मी थोडं मीठ टाकलं, वरून थोडंसं मीठ टाकूया, कारण शिजतानाचं मीठ पाण्यामध्ये जातं. चक्क कोरडी करायची नाही, थोडासा रस्सा करायचा. आता यात मी 1 चमचा हिरा बेसन टाकते घट्ट होण्यासाठी. तर माझ्या लाडूला शेवग्याची रस्सा भाजी ही अशी ना मीठवाली लई आवडते. आणि 5च मिनिट मी याला शिजवून घेते, तिखट मीठ शिजेपर्यंत. बघा मस्त अशी आपली शेवग्याची बेसन आणि मिठाची भाजी तयार आहे. देते ग पिल्लू, 1 मिनिट थांब देते. सम्राटची घाई चालू आहे, मला खायचं आहे, मला खायचं आहे. हे बघा मस्त अशी भाजी तयार आहे. मस्त असं जेवणाचं ताट. लाडू खावा खावा. छेंग छेंग आहे छेंग, तुला आवडते ना? हां खा. चप्पा जसं काही माहितीच नाही हो, ॲक्टिंग तर देखो. <laughs> चप्पा कशी झाली भाजी? हां खा खा. आवडली छेंग?
लाडू जेवण करत होता. मी 2 भाकरी केल्या आणि त्या कोपऱ्यात मी व्हिडिओ अपलोडसाठी मोबाईल ठेवला होता. व्हिडिओ अपलोड झाला आहे माझा 10-15 मिनिटात. तर चला आता पब्लिक करूया. आणि तो व्हिडिओ आहे सोमनाथ मंदिराचा. तर लाडू जेवतोय. अजून खातो का? ओके. माझे एक तव्यात आहे, एक ताटात आहे, परातीमध्ये. आजच आपलं हे पार्सल आलं आहे. तर ह्या ऑइलसाठी किचन याच्यावर मी घेतले तेलाच्या बाटल्या 2, एक गावाकडल्या घरासाठी, एक इथल्या घरासाठी. मस्त आहे त्या, 900 मिली बसतं याच्यामध्ये, खूप मस्त आहेत. आणि मिनी ब्लॉगमध्ये मी हे टॅग केले, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मिनी ब्लॉगमधून ऑर्डर करू शकता. हे बघा पाय काय केलं रे तू, एवढे पाय कशाने दुखलायत तुझे? आ? खाली झोपलाय, पाय वर दिलाय आणि पाय दाब. आईला काय काम नाही का? तिकडं ती पाय बघून खुशी बघा ना. दादा आला, आला ना दादा, आवाज दे दादा, दादू खेळू दे ना दादाला. ए आ छोट बाळ आहे आपलं, त्याला समजत नाही अजून. आत्ता वाजले 4:30. काय मग ललत का बरं होता? आत्ता वाजले 4:30. आपण कुठं जाणार आहे? चिछॉमी समर्थ समर्थ. मी याचा मेकअप केलेला आणि मला म्हणलं मी आरशात बघू, छान दिसतंय. मग मी मला आरशात बघण्यापेक्षा मोबाईलमध्ये बघ. मग मी आता व्हिडिओ चालू केला तर ती त्याला न दाखवता मी बोलले ना, म्हणून तसा चिरकला एकदम. कसे दिसतंय? एक नंबर. आईची परी. ते काय? चला चला बस झालं. चाललोय आम्ही मंदिरामध्ये. रिकामं चालता येईना आणि बॅग पाहिजे. Thank you म्हणतोय अजून. कसं बाळा?
बॅग गेली तर दुसरी बॅग आली.
Thank you.
लाडू कुठं चालली ग? स्वामी समर्थला चालली लाडू. इकडं बघ, कुठं चालली? तिथं स्वामी समर्थला चालली. बघा मस्त असं वातावरण झालंय, हलका हलका ऊन आहे. कुई कुई कोण करतंय? दे मी घेते. वज्ज झालंय पण बॅग मला देत नाही लाडू, काय करावं? काय दे दादू, बॅग तरी घे रे त्याच्याकडून गोड बोलून. राजा, खूप छान असं वातावरण झालंय, पाऊसही नाही आणि ऊनही नाही, दोन्हीच्या मधलं वातावरण आहे, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आम्ही आता दादाला सोडतो ट्युशनला आणि आम्ही जातो मंदिरामध्ये. आम्ही आलो माऊली मंदिरमध्ये. बाळा प्रसाद खातोय? छान आहे, खा खा तू ते. ए.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.